बाकीच्या आधी जर का मुख्यमंत्र्यांच्या मुलाची सीट जाहीर झाली असती, बाकीच्या उमेदवारांना असं वाटलं असतं की मुख्यमंत्री फक्त आपल्या मुलाचं बघतायत, आमचं काय. मग कुठलाही मुख्यमंत्री, कुठलाही एकनाथ शिंदेऐवजी कोणीही असता तर त्यांनी हेच केलं असतं की आधी बाकीच्या ज्या जागा आपल्या आहेत, सिटिंग जे आपले खासदार आहेत त्यांच्या जागा सोडून घेणं आणि मग शेवटी आपला आपला स्वतःचा विचार करणं हेच हे, हे स्वाभाविक आहे ना. आणि मी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मनापासून आभार मानतो. मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी एकनाथ शिंदेना जाहीर करायला लावली नाही, त्यांनी स्वतः जाहीर केली आणि दाखवून दिलं आम्ही आमची युती ही किती घट्ट आहे, आम्ही किती एकत्र आहोत, आम्ही तिघेजण एकत्र येऊन कशा पद्धतीनं युती धर्म पाळतोय हे देवेंद्रजींनी दाखवून दिलं. त्याबद्दल त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, खूप धन्यवाद देतो. कसं आहे बघा, शेवटी सगळ्यांनाच काम करावं लागेल. एखादी गोष्ट घटना घडली आणि ती पोलीस स्टेशनमध्ये घडली, एक जबाबदार लोकप्रतिनिधी आपण असतो, आपण कसं वागलं पाहिजे. सत्ता आपली आहे, सरकार आपले आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपले आहेत, उद्या त्यांनाही आपण अडचण टाकतो याचं भान प्रत्येकाला हवंय. मग अशा वेळेला तिथला खासदार म्हणून जर एखादी भूमिका घेतली तर ती पक्षाच्या विरोधात नव्हती, त्या वैयक्तिक माणसाच्या विरोधात होती. याबाबतचं भान सगळ्या मंडळींनी ठेवलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आता पक्ष जो निर्णय घेईल त्याचं आम्ही काम करणार. ते कोणालाही तिकीट दिली, वायकरांना दिली, गजाभाऊंना दिली, संजय निरुपमला दिली की आणि कोणाला दिली, तर त्याला निवडून देणं हे आमचं काम आहे. पक्ष त्यांचा एकनाथ शिंदे त्यांचं काम पाहत पाहत आहेत. तर हे सगळं अनेक गोष्टी आपण पाहतोय मागच्या दोन महिन्यापासून. अनेक गोष्टीमध्ये युतीमध्ये भांडणं लावायचं काम काही मंडळीच्या माध्यमातून होते की काय. आता काल विनायक राऊतांनी स्टेटमेंट दिली होती, मुख्यमंत्री स्वतःच्या मुलाला सीट देऊ शकत नाही तर बाकीच्यांना काय देणार म्हणून. आज त्यांचं थोडं फुटलं, आपण पाहिलं. आणि म्हणून थोडंसं युती धर्म पाळण्याचं काम सगळ्यांचं आहे, सगळे पाळतील, सगळे व्यवस्थित होईल. तुम्हाला जास्त घाई नको, तुम्हाला हळूहळू बातम्या चालवा ना तुम्ही, तुम्हाला एवढी घाई काय लागले, पण तुमचं समाधान होईल असं युतीमध्ये सगळं सीट वाटप झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.